तेव्हा एवढा दगड जरी आला बघा तरी सुद्धा काय झालं नाही, त्याच्यावरून सुद्धा कोळप या ठिकाणी गेलं. आधी वसन काढाय. पुढे ढकलायचं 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 ढकलायचं. उचला उचला, लय झालं. छान छान, हा चांगलं येतंय तुम्हाला. फक्त थोडस काय करताय तुम्ही, असं धरून ठेवताय तर तसं थोडस उचलायचं. आता मित्रांनो बघा, ज्या माझ्या शेतकरी बांधवांसाठी ऊस आहे, ऊस आणि ऊसामध्ये ही सरी असते, तर या ठिकाणी बुडाला वगैरे माती लावायची असेल तर तुम्ही लावू शकता. तर बघा या ठिकाणी ही माती कशी बुडामध्ये पडत आहे, तिथं रेझर सुद्धा लावून मी दाखवलं आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो. तर बघा आता ही सरी दाखवायची, तर ही पूर्ण सरी यानं फोडून घेतलेली आहे. जर या ठिकाणी तुम्ही रेझर लावला तर ती माती ऊसाच्या बुडामध्ये 100% पडते आणि ऊसाला बाळभर या ठिकाणी होत असते. या ठिकाणी पत्रा लावलेला आहे, जेणेकरून जी काय पीक उंच असतं.